मित्रांनो, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस बोलण्यातून नाही तर त्याच्या वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा नाही गेले तरी चालतं. पण जर तुमच्या हृदयाच्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा याचा काहीच उपयोग होणार नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आपल्या आयुष्यात आपण किती खरे आहोत आणि आपल्या आयुष्यात आपण किती खोटे आहोत हे फक्त दोनच व्यक्तींना माहीत असतात. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरं म्हणजे आपली अंतरात्मा. त्यामुळे मित्रांनो, आपल्यामध्ये असलेल्या या दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनामध्ये असलेलं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणामध्ये असलेलं देवपण.